भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हा भारतीयांचाच यूट्यूब चॅनल आहे. जय भारत. महाराष्ट्रामध्ये पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. मग पुण्याजवळ असलेल्या निगडी प्राधिकरण ह्या भागाला साहित्यिकांचं माहेरघर का म्हणू नये? मी असा प्रश्न करतोय कारण नवयुग साहित्य मंडळाची आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. नवयुग साहित्य मंडळ प्राधिकरण निगडी.
नमस्कार, मी राज पुंडलिक अहिरराव. गेली एकतीस वर्ष नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळ या संस्थेमार्फत समाजामध्ये साहित्य सेवा करत आलेलो आहोत. संस्थेचा परिचय मी देणारच आहे. संस्थेचे निर्मिती कशी झाली याबाबद्दल याबद्दल मला तुम्हाला काही सांगायचं आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली आमचे मित्र आर एस कुमार, माजी महापौर, यांच यांनी माझा परिचय आमचे गुरुवर्य रामकृष्णजी मोरे यांच्याशी करून दिला आणि त्यांच्या संपर्कात आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून मला सामाजिक आणि साहित्याचे धडे मिळाले. मग त्यांनी माझ्यातला कुठला गुण हेरला मला माहीत नाही, पण ते म्हणाले की अहिरराव, तुम्ही साहित्यावर काम करा. त्यावेळेस मोरे साहेबासोबत श्रीरंग आप्पा बारणे, आत्ताचे विद्यमान खासदार हनुमंतराव गावडे आणि आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब भोरे, आम्ही सगळे एकत्रच त्यावेळेस असायचो. प्रत्येकाने आपापल्या कुवतीप्रमाणे व्यवसाय निवडला. कोणी राजकारणात गेले, भाऊसाहेब भोर नाट्यक्षेत्रामध्ये गेले आणि त्याप्रमाणे मी साहित्य क्षेत्रामध्ये आलो. जेव्हा साहित्य क्षेत्रामध्ये आलो तर त्यावेळेस सर्वप्रथम रामकृष्ण मोरे सरांनी मला सांगितलं होतं की आत्ता आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये अशा कुठल्याही साहि साहित्य संस्था नाही की जे नवोदितांना प्रोत्साहन देऊन त्यांना व्यासपीठ निर्माण करून देईल अशा संस्था नाहीत, तर त्या संस्थेची तुम्ही निर्मिती करा. मग आम्ही नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळ असं नाव ठरवलं आणि साहेबांना सांगितलं, त्यांनी पण त्याला होकार दिला आणि म्हणालो, साहेब आता पुढे काय करायचं की मीही या भागामध्ये नवीन होतो. मग त्यांनी आम आम्हाला सांगितले की तुम्ही डॉक्टर रामचंद्र देखणे यांच्याशी भेटा, यांच्याशी गाठभेट घ्या आणि त्याप्रमाणे पुढील वाटचाल करा.
आम्ही डॉक्टर रामचंद्र देखणे यांना भेटलो. त्यांनी आमचं आनंदाने स्वागत केलं आणि त्यांनी एक नाव आम्हाला सांगितलं की आपण सिंधुनगरला माधुरी श्रीधर ओक म्हणून एक साहित्यिक आहे, त्यांच्याशी भेट त्यांना भेटा आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांना सोबत घेऊन तुम्ही काम चालू करा. मग आम्ही माधुरी ओक यांना भेटलो. याप्रमाणे एक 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 व्यक्ती आम्ही जुळवत गेलो. नंतर जुळवल्यानंतर एक साहित्य मंडळाची स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर उद्घाटन केलं. त्या उद्घाटनाला स्वतः रामकृष्ण मोरे हजर होते. त्याचप्रमाणे माधुरी ओक यांचे वडील शी the Shintre, प्रसिद्ध ज्योतिष्यकार आणि वैभवलक्ष्मी पुस्तकाचे लेखक, ते सुद्धा आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आम्हाला उपलब्ध झाले. तिथे आम्ही कामकाजाला सुरुवात केली, साहित्य कामकाजाला सुरुवात केली. सुरुवातीला पंधरा ते वीस लोकच फक्त त्या उद्घाटनाला होते आणि ते बघून थोडं आम्ही खिन्न झालो. आणि आमची खिन्नता चेहऱ्यावर बघून मोरेसाहेब म्हणाले की आहेरराव, लोक कमी आहे म्हणून तुम्ही खिन्न होऊ नका. जेव्हा आपण एक झाड लावतो तेव्हा फक्त बी असते आणि ते बी आपण जमिनीत पेरत असतो, त्याला वृक्ष व्हायला वेळ लागेल. तुम्ही प्रयत्न करत राहा. एक दिवस असा येईल की तुम्ही लोक एवढे लोक अरेंज कसं करायचं हा प्रश्न तुमच्या पुढे पडेल. आणि खरंच त्याप्रमाणे आज एकतीस वर्षानंतरचा प्रवास बघितल्यानंतर आमच्या लक्षात आला आहे की पूर्वी आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घ्यायचो, मात्र राज्य राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये एवढे प्रचंड स्पर्धक यायला लागले की आम्हाला ते मंडळाच्या लोकांना, साहित्यिकांना आणि त्यांची देखरेख करायला, चहा नाश्त्याला, या सगळ्या गोष्टीला आम्ही खरंच अपुरे पडलो. त्यामुळे आम्ही पुणे जिल्ह्यापर्यंतच स्पर्धा मर्यादित ठेवल्या. आणि पुणे जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला सांगताना मला आनंद होतो, शंभरच्या वर स्पर्धक आमच्या श्रावणी काव्य स्पर्धेला दरवर्षी असतात. मागच्या वर्षी तर एकशे वीस होते, या वर्षीसुद्धा शंभरच्या वर होते. एवढे स्पर्धक आम्हाला चार ते पाच तास या श्रावणी काव्य स्पर्धेला असे लागतात आणि हा आमचा एकतीस वर्षाचा अनुभव आहे. मंडळाने दुसरा एक उपक्रम त्याच वेळेस सुरुवात केला होता. समाजी समाजोपयोगी उपक्रम कसा असावा याचं एक चांगलं उदाहरण आमच्या मंडळाने तिथं आमच्या संचालकाच्या मताने आम्ही असा मंडळाचा एक उपक्रम जो राबवला तो म्हणजे धुळवडच्या दिवशी रंगाने आणि पाण्याने होळी न खेळता, रंग न उधळता आम्ही फुलाने उधळण त्याची करतो.
भरपूर दोन चार पोते फुलं आम्ही आणतो आणि त्यावेळेससुद्धा दीड दोनशे आमचे साहित्यिक रसिक हजर असतात. आणि त्यावेळेस विडंबन कवी संमेलन आम्ही घेतो. विडंबन आणि विनोदी कवी संमेलन होळी निमित्ताने घेतल्यानंतर आम्ही सरते शेवटी फुलं उधळून, एकमेकाच्या अंगावर फुलं उधळून आम्ही धुळवड साजरी करतो. त्याचप्रमाणे तिसरा उपक्रम आमचा हा सुद्धा लोकप्रिय आहे. दरवर्षी वसुबारसच्या दिवशी आम्ही आध्यात्मिक आणि भक्तिगीताचा कार्यक्रम स्वरचित सादर करतो. कवींनी यायचं स्टेजवर, स्वरचित भक्तिगीत किंवा अशी भक्ती कविता सादर करायची आणि सरते शेवटी त्यांना दिवाळीचा फराळ प्रत्येकासाठी आम्ही उपलब्ध करून देतो. कधी पाकिट असतात. तर तो एक आनंद आमच्या मंडळ समाजोपयोगी उपयोग मंडळ म्हणून तिथे आम्ही लोकप्रियता मिळवलेली आहे. त्याशिवाय मराठी गझल कार्यशाळा आम्ही घेतलेल्या आहे आणि अजूनही घेतो. मराठी कवितांच्या कार्यशाळा आम्ही घेतो, कथांच्या कार्यशाळा आम्ही घेतो. शिवाय अनेक प्रकारच्या जे साहित्यिक ज्यांच्या पुस्तक प्रकाशनासाठी त्यांची आर्थिक दुर्बलता असेल त्यांचे पुस्तक प्रकाशनाचा उपक्रम आम्ही घेतो. याशिवाय अनेकांना प्रकाशन करण्यासाठी मार्गदर्शन हवं असतं, त्याप्रमाणे आम्ही अनेक साहित्यिकांना प्रकाशनाच्या बाबत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपल्याला सांगताना विशेष आनंद होतो आम्हाला की आम्ही कुठल्याही स्पर्धेचे म्हणा शुल्क घेत नाही, विनामूल्य आम्ही हे काम करतो. शिवाय प्रकाशनाचे सुद्धा कुणाकडनंही आम्ही शुल्क घेत नाही. मंडळ मंडळाचे जे काही संचालक आहेत ते प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस पदरचे पैसे, खिशातले पैसे काढतात आणि आम्ही त्या आलेल्या पैशातून, मिळालेल्या संचालक मंडळाच्या आलेल्या पैशातून आम्ही हे कार्यक्रम घेत असतो. पूर्ण पारदर्शकता आमच्यात आहे. आणि परत सांगायला या गोष्टीचा आनंद होतो की गेल्या एकतीस वर्षामध्ये आमच्यामध्ये पदासाठी कुठलाही वाद झालेला नाही किंवा कोणीही मला हे पद पाहिजे असं विचारलं नाही. कारण आमच्याकडे प्राध्यापक तुकाराम पाटील जे आमचे आता कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या साहित्यावर पी एच डी केलेले अनेक लोक आहेत. शिवाय ते सुद्धा नम्रपणे मंडळाची सेवा करतात. असे आम्ही आठ दहा लोक आहोत की जे विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. बहुतेक यामध्ये रिटायर मंडळीच आहे, निवृत्त मंडळीच आहे. तर अशा प्रकारे आमचं हे मंडळ कार्यरत आहे आणि निश्चितच रसिकांचा कृपा आशीर्वाद असल्यावर साहित्यिकांची आमच्यावर चांगली दृष्टी असल्यावर हा कार्य हा मंडळ आम्ही या अजूनही पुढे जेवढे आमच्याकडे शक्ती आहे, परमेश्वराने जेवढी शक्ती प्रदान केली आहे त्या शक्तीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही समाजसेवा, साहित्यसेवा करत राहणार आहोत, ही आम्ही आपणास ग्वाही देतो. मंडळाची पुढील माहिती, मंडळाचं जे धोरण आहे ते एकच आम्ही धोरण ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता साहित्य व शैक्षणिक मंडळ म्हणून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर शैक्षणिक संस्था काढायची आमची इच्छा होती, ते काही गोष्टीमुळे अपुरी राहिली. मात्र साहित्यिकांना साहित्य क्षेत्रामध्ये त्यांची दर्जेदार साहित्य निर्मिती व्हावी आणि कुणीतरी त्यांना मार्गदर्शन करावं, तर त्यासाठी आम्हाला एक स्थायी स्वरूपामध्ये कार्यशाळा चालेल अशी एक जागा आम्हाला उपलब्ध करून कुठेतरी व्हायला व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे की जेणेकरून आम्ही तिथे कथा, गझल, उर्दू गझल, कविता, कवितातले विविध जे काही प्रकार आहेत, अक्षरशः म्हणजे अभंगापासून तर हायकूपर्यंत सगळे प्रकार आम्ही लोकांपर्यंत, लोकांना शास्त्रशुद्ध शिकवण्याची आमची तयारी आहे. आमच्याकडे त्याप्रमाणे एक मोठी टीम पण आहे. प्रत्येक क्षेत्रातले तज्ज्ञ लोक आमच्या मंडळाशी सामील आहेत. आणि यापूर्वी जसे आम्ही एखाद्या शाळेमध्ये जाऊन, वर्गात जाऊन ही कार्यशाळा आम्ही घेतो साहित्य प्रचाराची, त्याप्रमाणे मंडळाची स्वतःची एक कार्यशाळा असावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसेच आमचे जुने मित्र वसंतराव गोडबोले ते आज आपल्या हयात नाहीत. त्यांची इच्छा होती मंडळामध्ये या म संस्थेचं शाखा पुण्यात काढावी. तर आमची त्यावेळेस पंधरा वर्षापूर्वी तयारीसुद्धा होती, मात्र काही कारणास्तव ते राहून गेलं. तर मंडळाच्या शाखासुद्धा आम्हाला काढायच्या आहेत. याशिवाय जे काही साहित्यामध्ये इच्छुक लोक आहेत, साहित्यामध्ये येऊ इच्छित लोक आहेत किंवा साहित्यात स्टेबल झालेले लोक असतील, स्थिर झालेले लोक असतील, त्यांना अजून जास्तीत जास्त साहित्याच्या मार्फत शास्त्र सुशुद्ध प्रशिक्षण द्यावं आणि त्यांना अजून मोठं करावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्ही तर स्वतः त्या क्षे क्षेत्रातूनच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आज नावलौकिकसुद्धा परमेश्वर कृपाने आमच्याकडे आहे. मात्र आपल्याला जे मिळालं किंवा आपल्यापेक्षाही जास्त जर कोणी मिळेल ज्या त्याला, तर त्याला देण्याची आमची तयारी आहे. आम्ही प्रत्येक क्षेत्रातील लोक एकत्र येऊन ही एक योजना आखायची आमची इच्छा आहे. तर यासाठी मंडळाचा हा जो पुढील उपक्रम जो आम्ही घेणार आहोत किंवा आमचे जे मनीषी आहे की त्याप्रमाणे मंडळाने अजून साहित्यिक चांगल्या पद्धतीने तयार करावं. आता याच्यामध्ये एक गोष्ट मी मुद्दाम सांगू इच्छितो.
एखाद्या संमेलनाला मिळणाऱ्या टाळ्या म्हणजे हे उत्कृष्ट साहित्य असते असं मी मानत नाही. मी तुझ्यासाठी टाळ्या वाजवतो, तू माझ्यासाठी टाळ्या वाजव, या बेसिसवर हे मंडळं चालतात किंवा साहित्यिक खुश होतात. मात्र ही चुकीची प्रथा कुठेतरी संपावी आणि प्रत्येकाला आपल्या साहित्याचं मूल्य कळावं, आपल्या साहित्याचं आपण कुठपर्यंत आहोत, आपल्यापेक्षा मोठे किती आहेत हे प्रत्येकाला कळावं, यासाठी आम्हाला हे साहित्य कार्यशाळा घ्यायची आहे. आता दुर्दैवाने सांगावंसं वाटते की सगळेजण म्हणतात, मीच नाही सगळेजण असे म्हणतात की कवींचं पीक आलेलं आहे. मात्र या पिकात सुद्धा काही गोष्टी चांगल्या उगवू शकतात आणि ते आम्हाला समाजापुढे आणायचं आहे. ज्याप्रमाणे पूर्वीच्या साहित्यिकाचं नाव लौकिक आहे, त्यांच्या कविता आजही आपण गुणगुणतो, त्याप्रमाणे आजच्या साहित्यिकाच्या कविता भविष्यात कधीतरी इतरांनी गुणगुणाव्या ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी माधुरी श्रीधर ओक, नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळावर गेली एकतीस वर्ष सचिव पदावर कार्यरत आहे. आमचं नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळ जेव्हा सुरू झालं तेव्हा असं आम्हाला खरंच वाटलं की याला प्रतिसाद कसा मिळेल, कवी किती येतील. पण कालपर्यंत असा अनुभव आला की आता कवींना थांबवायला लागतं आहे आम्हाला, की आता पुष्कळ कविता आलेल्या आहेत. श्रावणी काव्यस्पर्धा हा महत्त्वाचा विषय आमचा असतो आणि श्रावण महिना सुरू व्हायच्या आधी आम्हाला फोन सुरू होतात, कधी काव्यस्पर्धा, अजून पत्रक निघालं नाही आहे का, याची लोकं उत्सुकतेने वाट बघत असतात. पिंपरी चिंचवडच्या बाहेर जाऊनसुद्धा श्रावणी काव्यस्पर्धा हे खूप प्रसिद्ध झालेलं आहे आमचं सदर. त्यामुळे अनेक लोकं, अनेक कवी आमच्याशी जोडले गेलेले आहेत. कालपर्यंत असं वाटत होतं, पण आज परिस्थिती ही आलेली आहे आणि उद्याचं काय सांगतात ते का आत्ताच एवढे कवी लोकं विचारणा करत असतात, कारण की अनेक उपक्रम असल्यामुळे, मग ती कथा कार्यशाळा असेल, काव्यशाळा असेल, अनेक उपक्रम चालू असतात. त्यामुळे नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळ हे घराघरात पोचले म्हटलं तरी काय हरकत नाही आहे, हे चुकीचं ठरणार नाही.
बाळू शिंदे, माजी प्राचार्य. आफ्टर रिटायरमेंट या नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळ मी पंधरा वर्षापूर्वी जॉईन झालो. या मंडळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की नवन नवन नव का स साहित्यिक निर्माण होण्यासाठी काहीतरी करण्यात यावं असा हा मुख्य मानस या संस्थेचा मला जाणवला. ज्याला काही येत नाही, त्याला साहित्याची काही कल्पना नाही, अशा नव नवसाहित्यिकांना निर्माण निर्माण करण्याची कार्यशाळाच असं मी या संस्थेला मानतो आणि म्हणून त्याशी प्रेरित होऊन मी या संस्थेत आधी मनापासून जॉईन झालेलो आहोत. या संस्थेमध्ये येणाऱ्या कुठल्याही साहित्यिकाला जर आपला प्रवेश करायचा असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क न आकारता त्याला स्वतःची क साहित्य प्रदर्शित करण्यासाठी संधी दिली जाते. त्यातूनच नवीन नवीन साहित्यिक निर्माण होतील अशी मला खात्री वाटते. म्हणून या संस्थेच्या कार्यास मी आम माझ्या वतीनं आणि आमच्या सर्व मंडळाच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि अशाच एका मंडळाचं कार्य चालू राहो असं मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो.
मी रजनी राज अहिरराव, नवयुग साहित्य आणि शैक्षणिक मंडळांचे अध्यक्ष राज अहिरराव यांची पत्नी. ही नवयुग साहित्य शैक्षणिक मंडळ एकोणीसशे ब्याण्णवला सुरुवात झाली आहे त्याची, तेव्हापासून मी याच्याशी जोडलेली आहे. आणि ही जी संस्था आहे ती आम्ही घरातूनच सुरू केलेली होती. प्रथम याचे पाच सहा सदस्य होते, पण आता भरपूर झालेले आहेत आणि आमचे स्पर्धक पण भरपूर आता झाले आहे. आणि श्रावण महिन्यात तर आमच्या स्पर्धेचं अगदी लोकांना आठवण असते आणि फोन येतात, त्यांचे मेसेज येतात की कधी ती स्पर्धा होणार आहे. इतकं नाव या नवयुग साहित्य आणि शैक्षणिक मंडळाचं झालेलं आहे आणि भरपूर लोक बऱ्याच यांनी ओळखायला लागले आहेत. आणि माझी तर फार इच्छा आहे की याची एक शाखा अजून व्हावी, असावीच. धन्यवाद.
नमस्कार, मी विनायक गुहे, अनिकेत गुहे या नावानेही परिचित आहे आणि नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळ या मंडळामध्ये मी सहकोषाध्यक्ष या पदावर कार्यरत आहे. हे मंडळ आमचं गेली अठ्ठावीस वर्ष अवि अविरतच चालू आहे आणि त्या मंडळामध्ये आल्यानंतर माझा जो अनुभव होता तो असा होता की या लोकांच्या संगतीमध्ये बरंच काही मला शिकायला भेटलं. त्यामध्ये यांनी मला स्टेज डेअरिंग, कवी अभिवाचन, कविता या सगळ्या सादी सादरीकरणामध्ये बरंचसं मला शिकायला भेटलं आणि त्यातनं मी वेगवेगळे कार्यक्रमामध्ये सहभागी होत गेलो. हे मंडळ गेले अठ्ठावीस वर्ष कुठल्या कुणाच्याही राजकीय मदतीशिवाय काम करतं आणि या मंडळामध्ये सर्व सदस्य हे सिनियर सिटीजन आहे. मला अभिमान आहे की मी या मी या मंडळामध्ये सर्वात नवीन आणि युवा अवस्थेमधील कार्यकर्ता आहे. धन्यवाद.
सर्व साहित्यिकांना आणि प्रेक्षकांना आम्ही विनंती करत आहोत की आपणही नवयुग साहित्य मंडळाशी जोडले जावं आणि आपल्या साहित्यरूपी कलाक्षेत्राला पुढे न्यावं. परत एकदा ह्या नवयुग साहित्य मंडळाला आमच्याही शुभेच्छा. धन्यवाद.